पितर नाराज असतील तर पितृदोष लागतो असं सांगितलं जातं. पण पितृपक्षात जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर सावध राहा, सतर्क व्हा आणि या घटनांच्या मागचा अर्थ शोधून काढा. या घटनांमागे काय संकेत आहेत हे शोधून काढा, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. शास्त्रांमध्ये पितृदोष अत्यंत धोकादायक मानला जातो. त्याच्या दुष्परिणामाने कुटुंबात नुकसान होऊ शकतं. जर कार्यात वारंवार बाधा येत असेल, मेहनत आणि इमानदारीनंतरही यश मिळत नसेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहे असं समजावं. जर तुम्ही एखाद्या आकस्मिक दुर्घटनेचे शिकार झालात किंवा अचानक एखादा आजार उद्भवून पैसा बर्बाद झाला तर पितृदोष आहे असं समजा. तुमच्यासोबत असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान आणि पुण्यदान करा. घरात खटपटी सुरू असतील, पती पत्नीतील वाद थांबत नसतील किंवा घरातील सदस्यांच्या दरम्यान वाद होत असतील तर घरातील या क्लेशाला पितृदोष कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. पितृपक्षाच्या आधी घरात अचानक पिंपळाचं झाड उगवणं, तुळस सुकणे हे अशुभ संकेत मानले जातात. या घटना पितरांची नाराजी दर्शवतात. त्यामुळे धन, सुख, समृद्धी आणि मुलांवर त्यांचा वाईट परिणाम होतो. हातात पैसा टिकत नसेल, कितीही बचत केली तरी काहीच उरत नसेल तर हा सुद्धा पितृदोष आहे असं समजा. त्यासाठी आवश्यक त्या धार्मिक क्रिया पार पाडा. पितरांची शांती करायची असेल आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर ब्राह्मणांना भोजन द्यावं असं सांगितलं जातं. तसंच पंचबली भोग काढला पाहिजे. तसंच गरजवंतांना दान केलं पाहिजे. मंडळी, जीवनात सुख समृद्धी यशप्राप्तीसाठी ज्याप्रमाणे देवदेवतांची कृपादृष्टी आवश्यक असते त्याचप्रमाणे पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वादही महत्त्वाचा असतो असं शास्त्र सांगतं. वर्षभरात विशिष्ट तिथीवर आपण देवदेवतांचे स्मरण पूजन करतो, तसंच पितृ पंधरवाड्यात पितरांचं स्मरण करणं गरजेचं आहे. पितर हे आपल्या देवांच्या मधला दुवा मानला जातात. त्यामुळे वर्षातून एकदा येणाऱ्या पितृ पंधरवाड्यात पितरांसाठी श्राद्धविधी, पिंडदान, तर्पण करणं आवश्यक आहे. कोणत्याही कारणास्तव पितर नाराज झाले तर आपल्याला जीवनात अपयश, आजारपण, कर्ज आदी गोष्टींना सामोरं जावं लागतं असं जाणकार सांगतात. त्यामुळे पितृ पंधरवाड्यात हा पितरांच्या स्मरणासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. कोणत्याही कारणाने आपले पूर्वज नाराज झाले तर त्यामुळे त्यांच्या नातलगांना त्रास सहन करावा लागतो. पितरांना मोक्ष मिळाल्यानंतर ते पृथ्वीवर पुन्हा जन्म घेतात असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तर्पणासारखे विधी करणं गरजेचं आहे. पितृ पंधरवाड्यात पितरांच्या मृत्यूच्या तिथीच्या दिवशी तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध कर्म करावं. तसंच गरजू ब्राह्मणास अन्नदान करावं. यामुळे पितृदोष दूर होतो. पितरांच्या नावानं पिंपळाचं झाड लावून त्यांना मोक्ष मिळविण्यासाठी प्रार्थना करावी.
सोमवती अमावस्येला पितरांच्या नावानं पितृभोग अर्पण करावं आणि त्यांच्या नावानं गोवऱ्या जाळून त्यात शुद्ध तुपाची आहुती द्यावी. अकाली मरण पावलेल्या व्यक्तीच्या नावानं नारायण नागबली विधी किंवा पितृ गायत्री विधी करावा. या विधींमध्ये पितृदोष नाहीसा होतो, जीवनात सुखसमृद्धी येते, तसंच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर एखाद्या घरात किंवा एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याची काही लक्षणं त्याच्या जीवनात दिसून येतात. जसं की घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू किंवा अपघात होणं, कुटुंबात लहान सहान गोष्टींवरून वाद होणं, व्यसन किंवा चुकीच्या माणसांची संगत लागणं, कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबणं किंवा विवाह न होणं, लहान मुलं घरातल्या मोठ्यांचा आदर न करणं, आपापसात भांडणं आणि मोठ्यांना त्रास देणं, कुटुंबातल्या विवाहितेला गर्भधारणा न होणं किंवा नियोजित वेळेपूर्वी बाळ जन्माला येणं, नको असताना घरात मूल जन्माला येणं किंवा अपंग मूल जन्माला येणं हे पितरांच्या नाराजीचं लक्षण आहे. घरातल्या सदस्याला आजार जडणं आणि दीर्घकालीन आजार होणं ही सर्व पितृदोषाची लक्षणं मानली जातात. त्यामुळे पितरांच्या शांती आणि मोक्षासाठी विधी प्रार्थना करणं गरजेचं आहे असं जाणकार सांगतात. मंडळी, पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा तरी पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृपितृ पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्रद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी आणि गाईला घास द्यावा. काही पूर्वजाने कुणाला तरी दुखावलेले असेल त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्न पाणी आणि औषधा वाचून तडफडून मरण येणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात.
घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अंशाच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पितर प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटही होऊ शकते. श्रद्धा क्रियते तथ श्राद्धम म्हणजे श्रद्धेने पितरांना उद्देशून विधिवत हरवीयुक्त हवीरयुक्त पिंडप्रदान आदी कर्म करणे याला श्राद्ध असे म्हणतात. श्राद्धामध्ये समंत्र पिंडदान आणि सज्जनास भोजन ही कर्मे मुख्यतः असतात. मंडळी, जर अखंड 5 वर्षे घरात पूर्वजांची श्राद्धे होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी म्हणजे 3 पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. जे नियमित श्राद्धादी कर्मे करतात त्यांना पितरांच्या संतुष्टतेने आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संतान, संसार सुख, आरोग्य, सन्मान इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. आधी भौतिक स्थूल राज्याचे संचालक आणि कुलाचे नित्यरक्षक पितर हेच आहेत. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने ऐहिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वाद विना आध्यात्मिक प्रगती आणि इष्ट देवतांच्या कृपाप्राप्तीतही अडथळे निर्माण होतात. म्हणून पितरांच्या तृप्तीस अग्रक्रम आहे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी देवता, त्यानंतर इष्टदेवतेची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात काय, महत्त्वाचे म्हणजे पारलौकिक सुख देण्यासही मूळ पितरच कारणीभूत असतात. मंडळी, पितृदोषांसाठी उपासना करण्याने होणारे लाभही अनेक आहेत. पितृदोषांमुळे होणारे त्रास दूर होतात. एखाद्या सालस, सुंदर, सुशिक्षित मुलीच्या मातापित्यांच्या आर्थिक सुविधा असूनही आटोकाट प्रयत्नानेही लग्न अडून राहते. कुलदेवीची सेवा करूनही मार्ग सापडत नाही. अशा वेळी मुख्यतः पितृदोष कारणीभूत असतो. या पितृदोषाचे नारायण नागबळीने निरसन करताच अपेक्षेपेक्षा उत्तम स्थळ लाभून न्यून खर्चात विवाह होतो. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ करावे. त्यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते.